रिझल्ट काय वाढला होता? तेजस बोत्रे जिंकला का कुणाल शिंदे जिंकला होता?
पुढची कुस्ती चैतन्य साबळे खेड लाल कास्टोम विरुद्ध तेजस बोत्रे दौंड निळा कास्टोममध्ये तयार पैलवान.
आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते 74 किलो वजन गटातील पहिली सेमीफायनलला प्रारंभ होतोय. तर
74 किलो. धन्यवाद सर्व पाहुण्यांचा.
सागर वाघमोडे लाल पट्टी परिधान केलेला बारामतीचा पैलवान आणि राजू भोंग, हात वरती कर राजू जरा. हा इंदापूरचा पैलवान काळी चड्डी परिधान केलेला. अशी कुस्ती लागेल पहिली सेमीफायनल. बारामती विरुद्ध इंदापूर अशी कुस्ती लागते.
या ठिकाणी पहिला अक्षय भाऊ नांगरे आपण उपस्थित झालात, आपले हार्दिक स्वागत आहे.
महाराष्ट्र केसरी अधिवेशन 2025 अहिल्यानगर.
ओ सुंदर पायाला थेप लावून सालतो लावला इकडं अमर बोराटे इंदापूरचा आणि त्याच तोला मुलाचा साईराज नलावडे जुन्नरचा. 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान अहिल्यानगर मुक्कामी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आणि राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा अरे ओ संपन्न होते. कोण होणार 2024-25 चा महाराष्ट्र केसरी याचा फैसला जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आणि फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्याच्या सुरुवातीला लागणार. त्यासाठी आपापल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व कोण करणार त्याच्यासाठी ही पुणे जिल्ह्याची निवड चाचणी कुस्ती स्पर्धा. महाराष्ट्र केसरीच्या निवड चाचणी बरोबरच बालगटाची स्पर्धा, महाराष्ट्र केसरी, कुमार महाराष्ट्र केसरी, युवा महाराष्ट्र केसरी, अंडर 15 अशा स्पर्धा होतात. पण अंडर 15च्या अगोदरचा जो बालगट आहे त्याला कुठल्याही प्रकारची संधी नव्हती. दूरदृष्टीचं नेतृत्व पहिला संदीप बाप्पा भोंडवे यांनी ओळखलं आणि नागपूर अधिवेशनापासून बालगट पुणे जिल्ह्यामध्ये सुरू केला. मध्यंतरीच्या काळामध्ये स्पर्धा बंद झाली, पण पुन्हा एकदा या वर्षीपासून ती स्पर्धा सुरू होते आणि त्या स्पर्धेचं राज्य अजिंक्यपद अधिवेशन सुद्धा मे महिन्यात होणार. ही दूरदृष्टी असावी लागते. ज्याच्याकडे दूरदृष्टी आहे त्याच्याकडून मोठी कार्य होत असतात. ती पहिल्यांदा संदीप बाप्पा भोंडवे आणि त्यांचे सर्व सहकारी करू लागलेले आहेत.
शबास, पटा लागण्याचा प्रयत्न होता निळा कास्टूमच्या पैलवानचा. महाराष्ट्र राज्य कुस्ती संघ महाराष्ट्रभर एक चांगल्या प्रकारच्या निर्णयांची अंमलबजावणी, महाराष्ट्राच्या कुस्तीला जे जे योग्य वाटेल ते ते निर्णय घेण्याची धमक आणि ते अंमलात आणण्याची क्षमता असणारे सर्व कार्यकारणी खऱ्या अर्थानं कौतुकास आणि धन्यवादास पात्र आहे. महाराष्ट्राचा पैलवान ऑलिम्पिकला गेला पाहिजे, त्यांना नुसतं महाराष्ट्र केसरी होऊन थांबता कामा नये. यासाठी चांगल्या प्रकारचे निर्णय घेण्याचं काम पैलवान संदीप बाप्पा भोंडवे, सरचिटणीस महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे योगेशजी दोडके, विलासजी कतुरे, प्राध्यापक दिनेशजी गुंडसर, अध्यक्ष रामदासजी तडस आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरअण्णा मोहोळ ही सर्व तरुण फळी करू लागलेली आहे. शबास.
फार अटीतटीची आणि काटेकी टक्कर चालली आहे इकडं माती विभागामध्ये. बारामती विरुद्ध इंदापूर अशी कुस्ती. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सागर वाघमोडे बारामती पैलवान विजयी. फायनल मध्ये प्रवेश, हार्दिक अभिनंदन. ओंकार गायकवाड पुरंदर लाल पट्टी, चला लवकर. आणि हर्षद घोलप खेड अशी कुस्ती लागेल. दुसरी सेमीफायनल माती विभाग 74 किलो वजन गट.
ती कुस्ती लावण्यासाठी उपमहाराष्ट्र केसरी दशरथआबा पवार आपण आखाड्यावरती यायचंय. त्याचप्रमाणे आबू माजिरे वस्ताद गुरुदत्ताबा कारले आपणही कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती यायचंय. त्याचप्रमाणे सुनीलजी देवकर वस्ताद आपणही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय. आत्मारामजी भोईर, शंकर देशमुख, नारायणजी आडकर, गजाननजी राक्षे सर्वांना विनंती, आंग्रे वस्ताद आंग्रेवाडीचे आपण सर्वांना विनंती माती आखाड्यावरती यायचंय कुस्ती लावण्यासाठी. धोंडीबा आडकर शिवलीचे आपणही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावर यायचंय. सर्व पाहुण्यांना विनंती माती आखाडा आपण लवकर यायचंय. बजाज ऑटो केसरी जांभळे वस्ताद आपणही कुस्ती लावायला आखाड्यात या. वस्ताद रामभाऊजी गोगावले आपणही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय.
मुरली जोरी आपले हार्दिक स्वागत आहे आणि त्यांच्या सर्वांच्या समवेत बाळासाहेबजी दांडेकर आपण जायचे कुस्ती लावण्यासाठी. एक सुंदर देखणं नेटकं आयोजन आणि नियोजन कामठेमळ्यामध्ये संपन्न होते. या पुणे जिल्ह्यातले अनेक राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू या स्पर्धेमध्ये लढतात. शाबास, सुंदर बाहेरची लावली.
79 किलो वजन गट माती विभाग, संतोष पडळकर बारामती लाल पट्टी, प्रतीक जगदाळे पुरंदर निळी पट्टी, विनायक शेडगे दौंड लाल पट्टी आणि प्रदीप नवाडे हवेली निळी पट्टी. 79 किलो वजन गट, सर्व पैलवान तयार रहा.
74 किलो गादी विभाग पुढची कुस्ती चैतन्य साबळे खेड लाल कास्टोम विरुद्ध तेजस बोत्रे दौंड निळा कास्टोम. 79 किलो गादी विभाग रितेश मुळीक पुरंदर लाल कास्टोम विरुद्ध प्रतीक वर्ते दौंड निळा कास्टोम. विपुल जावळकर हवेली लाल कास्टोम विरुद्ध केतन घारे मावळ निळा कास्टोम पैलवान तयार व्हायचंय.
माती
शाबास, ओ सुंदर ढाक, 4 गुणाची कमाई. सोडा, ज्यांनी पाहिलं ते भाग्यवान.
माती विभागातील गुणफलक लाल 0 निळा 2 असा. ओंकार लाल पट्टी आणि हर्षद घोलप खेड निळी पट्टी, आपण लगेच तयार राहा. 74 किलोची दुसरी सेमीफायनल होते.
आणि या समयाला शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे उपाध्यक्ष आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच प्राध्यापक विलासजी कतुरे सर या ठिकाणी उपस्थित होतात. बाळासाहेबजी दांडेकर मित्र परिवाराच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये स्कोर असताना सुद्धा साईराज नलावडे जुन्नर विजयी. चैतन्य साबळे लाल कास्टोम, तेजस बोत्रे दौंड.